नमस्कार मंडळी,
नमस्कार अहिल्यानगरकर,
Ultimate Journey with Zarekars मध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. आज आपला अहिल्यानगरून आपण जाणार आहे देवगड, श्री क्षेत्र देवगड.
कोकणातलं देवगड नाही हो, दत्ताचं.
कोकणातला देवगड नाही, श्री क्षेत्र देवगड आपला संभाजीनगर अहिल्यानगर रोडवर आहे. तर तिथे आपण जाणार आहोत आणि इथून अंतर आहे 70 किलोमीटरचं अंतर आहे, जवळजवळ 1.5 तास लागेल आपल्याला. आता वाजले आहेत 12:30. लंच वगैरे करून आम्ही निघालेलो आहे. आता मध्ये विचार करू दुसरीकडे कुठे जायचा, बघूया, ते करून मग पुढे जाऊ, असा काय विचार आहे डोक्यामध्ये, काय ते तुम्हाला कळेल नंतरच. आणि दुसरी गोष्ट, देवगड क्षेत्र खूप छान आहे, तिथे गेल्यानंतर तुम्हाला कळेल, खूप मस्त आहे, एक नंबर आहे, बघून खुश होणार तुम्ही. दत्त महाराजांचं मंदिर आहे ते मोठं, पाठीमागे नदीसुद्धा आहे, तिथे आपण रिव्हर राफ्टिंग किंवा बोटिंग पण करू शकतो, राहण्याची पण उत्तम सोय आहे. सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये आपण सांगितलं जाणार काय काय, सगळे डिटेल तुम्हाला सगळं मिळणार.
सगळे डिटेल्स, इन्फॉर्मेशन.
हा, तर व्हिडिओला कनेक्ट राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, शेवटी एक नवीन ट्विस्ट असणार.
हा, आणि वडापावची रेसिपी कशी वाटली?
वडापावची रेसिपी आपली आलेली आहे आपल्या चॅनलवर, तुम्ही बघा. त्याच्यामध्ये जरा जास्त स्ट्रगल झालेला आहे, लाईट वगैरे गेली होती, अंधारामध्ये बनवला आहे, असं काहीतरी आहे.
आणि कोकण कोस्टल रोडचे व्हिडिओ पण बघा, नक्की बघा.
हा, कोकण रोडचे आपले व्हिडिओ अपडेट येत आहेत, चालू आहेत आपलं अपलोडिंग, बघा तुम्ही ते.
हा,
चला भेटू पुढे, आता आपला प्रवास चालू होणार आहे, त्या प्रवासामध्ये आपण बोलत राहूच.
खूप छान आहे. आता आपण नवीन ब्रिज वरती आहोत. हा ब्रिज डायरेक्ट अहिल्यानगर ते संभाजीनगर आहे ना, म्हणजे
संभाजीनगर म्हणजे अहिल्यानगर डायरेक्ट सिटीच्या बाहेर
सिटीच्या बाहेर, म्हणजे खालतून आपल्याला गावातून वगैरे जायला हा ब्रिज तयार केलेला आहे. खूप छान आहे ब्रिज, खूप लांब लचक बांधलेला आहे.
2 किलोमीटर.
2 किलोमीटरचा जवळपास ब्रिज आहे हा. हा बघा, इथे बघू शकता सोलापूर 230 राईट मारलं मी.
ॲक्च्युली जरा प्लॅनमध्ये चेंज झाला आहे की आम्ही आता आलेलो आहे Shani Shingnapur. आमच्या गावापासून थोड्याच अंतरावरती हे आहे, त्याच्यामुळे आम्ही दर्शन घ्यायला आलेलो आहे. आणि शनी शिंगणापूरचं मंदिरमध्ये पाया वगैरे पडून तिथं थोडंसं एक्सप्लोअर करून मग आम्ही पुढच्या प्रवासाला निघणार आहोत. इकडे शनी शिंगणापूरचा रस्ता लागलेला आहे आम्हाला. इथून कमानीपासून आमचं अंतर आहे मंदिरापर्यंत 5 किलोमीटर. आणि इकडे बाहेरच सगळ्यांनी पार्किंग का केले मला कळत नाहीये.
लग्न कार्य असेल.
अच्छा, लग्न कार्य म्हणून इथे सगळीकडे पार्किंग दिसते. मला वाटलं मंदिराच्या एवढ्या लांबूनच पार्किंग का लागली आहे. मंदिरच नाही माहिती आम्हाला कुठे. पार्किंग दिसतीये. ते समोर मंदिर बघू शकता तुम्ही आलेलं आहे.
गाडी पार्क करूया.
आधी पार्किंग बघूया आपल्या गाडीसाठी आणि मग आपण दर्शनाला जाऊया. आपल्याला पार्किंग आहे. स्टोरीमध्ये जरा ट्विस्ट घेतलेला आहे आम्ही Ultimate Journey with Zarekarमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा नक्की. आम्ही आता आलेलो आहे Shani Shingnapur दर्शन, जे मी लहानपणी केलं होतं 5वीत असताना. आणि फायनली आता माझा नवरा मला घेऊन आलेला आहे परत एकदा शनी शिंगणापूरला. Thank you so much.
शनिदेवाच्या मूर्तीला परत पाठीमाग वळून बघायचं नाही, सरळ निघून यायचंय. काळा कापड हिरवीचा हार आहे, आपलं स्वतःचं नाव बोलायचं. शंकरदेवाचा त्रिशूळ आहे, त्रिशूळाला व्हायचंय. त्याच्या खाली नारळ असते, नारळ फोडायचं नाही, तोडायचं नाही, खायचं नाही. शनी शांती, परिवार शांती. 3 वेळा डोक्याला लावा. हरिओम शनिदेव.
तुम्हाला दुसरं तुम्हाला एकच का? चालेल.
चप्पल घातली तर चालेल.
हा, चप्पल घालून घ्या तिथेच. ऑनलाईन आहे, कॅश आहे?
ऑनलाईन.
ऑनलाईन.
मारा समजा तो या इकडे. डब्यावर मारा ते.
आपण पोहोचलो आहेत मंदिराजवळ. चला आता रस्ता क्रॉस करून आपण मंदिरामध्ये एंटर करूया. हे बघा, हे मंदिर आहे. आपण आतमध्ये आलेलो आहे. मंदिर का जास्त शूट करणार नाही आपण, थोडं थोडं शूट करू आणि जाऊ.
551 रुपये
551 रुपये
फ्री पार्किंगच्या नावाखाली हे लोक असे लुटमार करतात.
विथ पार्किंग, फ्री पार्किंगच्या नावाखाली.
आई, वॉशरूमला जायचं असेल तर जाऊन या.
चला,
फ्री पार्किंगच्या नावाखाली अशी लुटमार आहे. हा, आम्हाला माहिती असतं तर आम्ही जवळच पार्किंग कुठेतरी घुसवले असते.
शनिदेव सिरियल हो नवीन बांधलंय.
सगळं बदलले मला
शनिदेवचे सिरियल लावते म्हणून इथे बघा ॲडव्हर्टाईज केली आहे शनिदेव.
ओपन होतं ना आधी,
सही आहे. पिण्या पाण्याची सगळं नवीन बांधलेलं आहे ॲक्च्युली. पिण्याच्या पाण्याची सोय पण आहे इथे व्यवस्थित, बघा तुम्हाला दिसेल. आता जरा पद्धतशीर केलं आहे लोकांनी सगळं.
म्हणजे ओपन मध्ये. आधी तर ओपन मध्ये होतं.
हां, ओपनमध्ये होतं, आता एकदम पद्धतशीर. हे बघा इकडे वॉशरूम वगैरे आहेत व्यवस्थित. नाही, येण्याची जागा आहे, जाण्याची वेगळी येण्याची वेगळी. ओके, त्याने सांगितलं होतं त्रिशूळला घालायचं आहे पानांची माळ
काळा कपडा.
आणि काळा कपडा सुद्धा. झालं, चला. इकडे पण आहे आणि इकडे पण आहे, दोन्हीकडे करू शकतो. नारळ म्हणजे हेच नारळ फोडायचं ना, हेच नारळ परत बाहेर सेलला जातात. बरोबर. हे बघा, हे नारळ इथं आपण ठेवलेले आहेत आणि ही लाईन आहे, इथून आपल्याला आत जायचं आहे. आज भरपूर लाईन आहे ॲक्च्युली. लाईन बघ, भरपूर लाईन आहे आज.
हो, तिथून पण राहिलं पण तिथून लावायला पाहिजे होतं. हे घालून बघ.
स्क्रीन इथे चालू आहे, स्क्रीनवर दर्शन चालू आहे. पण आपल्याला आता थोडा एक 15 ते 20 मिनिटानंतर बघूया.
अलाउड नाही.
शनीचा रथ आहे, हे बघा तुम्हाला दिसेल. ठीक आहे, शनीचा रथ आहे इथे. शनीचा डायरेक्ट प्रसाद होता, आता प्रसादचं कुपन घ्यायचं.
ब्लड डोनेशन
एक पाकिट 20 रुपये, आम्ही 2 घेतलेले आहेत. तर ते कुपन इथून एका ठिकाणी कुपन घ्यायचं.
आणि इथे ब्लड
हे बघा ब्लड डोनेटचं पण चाललेलं आहे. हे बघा ब्लड डोनेशन कॅम्प चालू आहे इकडे. प्रसाद इकडून घ्यायचं आणि आपण काउंटर आहे घे, तू काउंटरवरून पॅकेट घे. म्हणजे असं सिस्टम केली त्यांनी. ते सिस्टम केली आहे की पहिलं खूप गर्दी व्हायची म्हणून एका साईडला काउंटर हे कुपन घ्यायचं, त्या बाजूला कुपन घ्यायचं आणि ह्या बाजूला तुम्हाला प्रसाद मिळेल. म्हणून प्रसाद इथे बिलकुल गर्दी नाही आहे. इथे ब्लड कॅम्प पण चालू आहे, ब्लड डोनेशन चालू आहे इकडे. ठीक आहे, चला श्रावणी पुढे गेली आहे. हे बघा इकडे ब्लड. चला पुढे जाऊया आपण. दर्शनाला थोडा धक्काबुक्की झाली आहे पण चला बघू आता. आता दिसेल हे नवग्रहाचे 9 मंदिरे त्यांनी उभारलेले आहेत. हे नवीनच झालेलं आहे. हे बघा
नवग्रह मंदिर.
इकडे 3 आहे, मागे 2 आहेत, मध्ये एक आहे आणि या साईडला. ठीक आहे, श्रावणी गेली तिथे पाया पडायला. हे बघा तुम्हाला दिसेल. सॉरी, छान छान ह्यांनी बनवलेलं आहे. तिकडे ग्रीनरी आहे. म्हणजे हे पूर्ण जे दिसते तुम्हाला हे इथून पूर्ण पूर्ण हे सगळं नवीन बनवलेलं आहे. टाटी ग्रीनरी आहे आणि मध्ये एक नदी आहे. आता हा आपल्याला बाहेर जाण्याचा मार्ग आहे. जिथून आपण चप्पल ठेवल्या तिथूनच आपल्याला बाहेर जायचं आहे. बघा श्रावणी उभी आहे तिकडे. चला बाहेर चप्पल घालू आणि आपण आपल्या गाडीकडे जाऊया. गाडी थोडीशी लांब आहे, उन्हात चालत जायचं आपल्याला. चला, आमचं दर्शन झालेलं आहे. थोडी धक्काबुक्की झाली पण खूप मोठा विस्तार झालेला आहे याचा, कारण खूप बांधकाम केले त्या लोकांनी, खूप नवीन नवीन जागा बांधल्या, म्हणजे व्यवस्थित केले पहिल्यापेक्षा.
पण मॅनपॉवर नाहीये, झिरो.
पण मॅन पॉवर कमी आहे त्यांची, झिरो आहे, कारण की अरेंजमेंट नाही लाईनीची बरोबर, काय नाही, धक्काबुक्की आहे, दर्शन व्यवस्थित होत नाही.
डायरेक्ट त्या शनी महाराजांच्या मूर्तीजवळ 2-3 संस्थापक दिसले आम्हाला, that's it. तिथे पोहोचेपर्यंत जवळजवळ अर्धा किलोमीटरची लाईन येते आणि मोठा बिझनेस झालेला आहे या ठिकाणी ॲक्च्युली.
हम्म.
असा लुटालूट म्हणजे फ्री पार्किंगचे बोर्ड तुम्हाला बाहेर दिसतील ना, अजिबात जाऊ नका तुम्ही त्याच्यामध्ये. मंदिराजवळ सरळ जावा आणि जे अनधिकृत पार्किंग आहे त्याच्यातच गाडी लावा, कारण का हे लोक फ्री पार्किंगच्या नावाखाली तुम्हाला एक 500, 550, 350, 250, 150 रुपयाच्या टोपल्या देतात. त्याच्यामुळे तुम्हाला ते सगळ्या वस्तू भेटतात.
तेल नाही देत.
त्याच्यामध्ये तेलाची बाटली तुम्हाला वेगळी घ्यायची, म्हणजे तेलाची बाटली त्याच्यामध्ये इन्क्लूड नाहीये, ती वेगळी घ्या 30 रुपये 40 रुपये देऊन. जी तुम्हाला 10 आणि 20 रुपयाची आपल्या इथे तिळाच्या तेलाची बाटली भेटते, ती इथे ट्रिपल रेट, बरोबर. त्याच्यानंतर ती टोपली घेऊन आपल्याला 2 किलोमीटर मंदिरापर्यंत चालावं लागतंय. म्हणजे 2 म्हणजे 1 किलोमीटर पकडा, चला 1 किलोमीटर पण नाही ना, किती आहे,
किलोमीटर. एक 15-20 मिनिट.
15-20 मिनिटं आपल्याला मंदिरापर्यंत चालावं लागतं. आणि ते सगळ्या वस्तू त्या तशा तिथे ठेवलेल्या होत्या, त्याचा काही यूज नाहीये. मे बी ते लोक रिसेल पण करू शकतात. प्लस खोबऱ्याची वडी ते लोक आपल्याला प्रसाद म्हणून फ्री ऑफ कॉस्ट नाही देते, त्याचे पण पैसे आहेत. चला ते आपण मानू शकतो, प्रसाद आहे म्हणून पैसे लावले. पण हा फ्री पार्किंगचा जो मोठा धंदा करून ठेवलाय ना मंदिराजवळ शनी शिंगणापूरच्या इथे, खूप फसवेगिरी करतात ते नॉर्मल पब्लिकची पण, सिरियसली.
खोटा.
म्हणजे ह्यांना वाटतं लोकांकडे गाडी घ्यायला पैसे आहे, मग 500 रुपयाचं ताट का नाही घेत? अरे पण त्या 500 रुपयाच्या ताटामध्ये पण ते वर्थ पाहिजेत ना त्या गोष्टी, वर्थच नाही. आम्हाला वाटलं आता आम्ही आता गेलो आहे, चल जाऊ दे चला ठीक आहे. पार्किंगला व्यवस्थित शेड नाहीये. आपली गाडी आता आम्ही एका ठिकाणी थांबलोय आणि ती खूप गरम झाली आहे आणि एसीची हवा पण नाही लागत एवढी तापली आहे. म्हणजे तुम्ही 500 रुपये देऊन माणसांना ती टोपली देऊन एक स्पेशल दर्शन करून द्या 10 मिनिटाचं, माझ्या म्हणण्याप्रमाणे काय. हा, 10 मिनिटाचं दर्शन तर करून देऊन 500 रुपयामध्ये तुम्ही त्या फॅमिलीला 10 ते 15 मिनिटात दर्शन स्पेशल करून दिलं पाहिजे, जर तुम्ही 500 रुपये आकारताय. मला तर निव्वळ फसवणूक वाटते या ठिकाणी. सरळ यायचं, गाडी कुठेही पार्क करा तुम्ही आणि मंदिरात जाऊन सरळ 10 मिनिटात दर्शन करून बाहेर या. हे पार्किंगच्या फंडात पडूच नका.
चला कनेक्ट राहा. आता थोडं ब्रेक घेतला झाडाखाली गाडी लावून, थोडा गाडी थंड करतोय, मम्मी जेवते.
आई जेवते, आई जेवतात आहे. खूप खूप गरम झालं ऍक्च्युली,
तर आता आपण 30 किलोमीटरचं अंतर आहे श्री क्षेत्र देवगड, तिथे जाऊया आपण. बहुतेक तिथे स्टे करू आपण, I think तिथे स्टे करूया, मग उद्या घरी. ठीक आहे, कनेक्ट राहा, व्हिडिओ पूर्ण बघा.
कारण का रात्री खूप लेट होणार आम्हाला पोचायला, पहाटे होणार.
बघूया.
आणि चावी मुलांकडे दिली असल्यामुळे ना आमच्याकडे चावी पण नाहीये की आम्ही डायरेक्ट घरी पोचू आणि झोपू आणि सकाळी पोरांना घेऊन येऊ, असं पण नाही करू शकत आम्ही.
बरोबर, तर बघूया कसा प्लॅन होतोय, तर त्याप्रमाणे. ठीक आहे, कनेक्ट राहा तुम्ही, व्हिडिओ पूर्ण बघा. चला.
किती बेल वाजवलं तर पोरं.
आम्ही ऑर्डर केलाय तर गावच्या ठिकाणी अशा पद्धतीने ऊसाचा रस काढला जातो. नो मशीन, जनावरांच्या साहाय्याने जसं तेल काढलं जातं ना घाणीमध्ये, तसं ऊसाचा रस. इकडे शेती आहे भुईमुगाची. हा बघा, शेती आहे भुईमुगाची. हे बघा, आजी आजोबा आहेत ना, शेंगा काढतात आहेत भुईमुगाच्या. तर ही शेती आहे, रस्त्याच्या लगोलगच आहे. आपण आता निघालोय, प्रवास करतोय देवगडच्या दिशेने. आम्ही आता इथे थांबलेलो आहे, गरम खूप झाल्यामुळे आम्ही इथे ऊसाचा रस प्यायला थांबलो. आणि इथे एक पाळणा आहे बघा, या पाळण्यामध्ये बसली होती. आणि हर्ष काय उतरले नाही खालती शूट करायला, मग मी उतरून गेली, जाऊ दे म्हणून. त्यांना झालंय गरमीमुळे, ते एसीच्या गाडीत बसलेत. हे बघा, आम्ही ऊसाचा रस पितात आहे.
त्याचं नाही एवढं सांधे
नगाला 20 रुपये किलो होता, तर नाही घेतलं, ध्यान नाही आलं. किती पुढे पुढे भेटत
नाही नगरमध्ये कम नाही येत का मग?
नाही.
साहेबांना रस देऊया आपण ऊसाचा. हा हायवे आहे.
तुला
घ्या साहेब, ग्रहण करा सोमरस.
हा
आत्मा तृप्त झालेला आहे का तुमचा? हा
तुला.
पिते. जरा मी पाळण्यावरती बसली होती, शूट करायला यायचं होतं ना. कंजूस.